एक नवीन पाहुणे माझ्यासोबत आहेत, भाजपचे राज्यसभेचे माजी खासदार आणि भाजपचे वरिष्ठ नेते विनय सहस्रबुद्धे या चर्चेमध्ये सहभागी झालेत. सर, खूप खूप स्वागत आपलं आणि अभिनंदन इतक्या अभूतपूर्व यशासाठी.
धन्यवाद, तुम्हालाही धन्यवाद आणि तुमच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला हार्दिक धन्यवाद. आणि मला असं वाटतं की हा जो विजय आहे ना, त्याची पार्श्वभूमी आपण लक्षात घेतली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं साडेतीनशेवं वर्ष, अहिल्याबाई होळकरांच्या जयंतीचं तीनशेवं वर्ष आणि संविधानाच्या निर्मितीचा अमृत महोत्सव अशा एका अतिशय चांगल्या योगावर हा विजय भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा झालेला आहे.
साजरा.
आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेने आपण एक दिलानी आणि एक राहून, आणि अर्थातच एक राहण्यामध्ये सेफ राहणं उगारणी चाललं, आपण भाजपच्या आणि महायुतीच्या मागे उभे आहोत हे ठामपणाने सांगितलं आहे. त्यामुळे या विजयाचं एक वैशिष्ट्य आहे आणि मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या राजकारणाला एक नवी दिशा देणारा हा विजय आहे.
हम्म. या निवडणुकीच्या आधी बऱ्याच वेळेला आपण बोललो वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून, पण त्याही वेळेस जागा एकशे वीसच्या पुढे जातील असा अंदाज कुणीही व्यक्त करत नव्हतं, कुणी धजावत नव्हतं. तर ते तुम्हाला असं वाटतंय की तुमच्यासाठी आनंदाची बाब आहे?
काय आम्हाला काय आणि आमच्याबद्दल आडाखे बांधणाऱ्या कोणालाही काय, चारशे पारच्या नाऱ्याचा इतका फटका बसला होता की आता लोक सौ पारची सुद्धा भाषा करू इच्छित नव्हते, पण प्रत्यक्षात जनतेने ठरवलं की तुम्हाला सव्वा सौ पार घेऊन जायचं, त्यामुळे जनताने घेऊन गेले आम्हाला
बरं, पण निवडणुकीमध्ये याचं भान राखणं हे तुम्हाला फायद्याचं ठरलं.
निश्चितपणाने. पण नुसतंच मी तसं म्हणणार नाही, मला तीन चार मुद्दे याच्यात खूप महत्वाचे वाटतात जे बहुधा माझ्या मर्यादित आकलनानुसार मी म्हणेन की या विजयासाठी त्यांना श्रेय दिलं पाहिजे.
हम्म. सगळ्या मुद्द्यांकडे मी येते, पण मला थोडंसं थांबवावं लागतंय तुम्हाला. सध्या आनंदाचं वातावरण आहे, उत्सवाची उत्साहाचा उत्साह साजरा करण्यासाठीची तयारी केली जाते. कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर जमायला सुरुवात झाली, कारण जसजसे आकडे स्पष्ट होत गेले तसतसं कार्यालयाच्या बाहेरची गर्दी मोठ्या प्रमाणावर वाढायला लागली. आणि आता जो आकडा भाजपकडे आहे तो आकडा भाजपला दोन हजार चौदाला सुद्धा जो गाठता आला होता त्याहीपेक्षा जास्त आकडा गाठता आला. त्यामुळे भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण असणं अगदी सहज समजण्यासारखं आहे. आपल्यासोबत गेस्ट पॅनल आता इथे उपस्थित आहेत. प्रेरणा बलकवडे अजित पवार गटाच्या नेते आपल्यासोबत आहेत, स्वागत आहे आपलं. काकासाहेब कुलकर्णी काँग्रेसचे नेते आपल्यासोबत आहेत, स्वागत आहे आपलंही. मिलिंद बल्लाळ सर ज्येष्ठ राजकीय विश्लेषक सकाळपासून आपल्यासोबत आहेत. शरद पवार गटाचे नेते आणि प्रवक्ते निलेश भोसले आपल्यासोबत आहेत, निलेशजी स्वागत आपलं. ज्येष्ठ राजकीय विश्लेषक रविकिरण देशमुख आपल्यासोबत आहेत आणि राजकीय विश्लेषक उदय तानपाठक सर सुद्धा आपल्यासोबत आहेत. आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीला काकासाहेब तुमच्यासाठी प्रश्न की आता जी बातमी आलेली आहे त्यानुसार पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव होतोय, म्हणजे ज्या जागा तुमच्या कमी झाल्या त्याचं तर दुःख आहे, पण इतके मोठे मातब्बर नेते सुद्धा तुमच्या या लाटेमध्ये टिकू शकले नाहीये.
नाही, आपण जर बघितलं तर ग्राउंडवरची रिअलिटी ही वेगळीच आहे आणि आलेला कौल बघता हा पूर्ण वेगळाच आहे.
हम्म
म्हणजे आठ दहा कंपनींनी ज्या काही कंपनींनी सर्वे दाखवले कालपासून परवापासून दोन तीन दिवसात, या सर्वेमध्ये निश्चितपणे कट टू कट म्हणजे एकतर महायुती यावी किंवा एकतर महाविकास आघाडी यावी, पण ती कितीमध्ये यावी, वीस पंचवीस जागांच्या फरकाने यावी, अशा पद्धतीचा निकाल दाखवत होता. मग माझा प्रश्न एवढाच आहे की एवढी चांगली परिस्थिती भाजपासाठी होती का? म्हणजे एकशे वीस क्रॉस हे भाजप व्हावे आणि दोनशे क्रॉस हे व्हावेत, म्हणजे मराठा आरक्षणातले जरांगे पाटील जी काही एवढं मोठं रान उठवलं ते कुठे गेलं? महागाईवरती ज्या महिलांनी येऊन आंदोलनं केली अगदी कालच्या आचारसंहिता लागेपर्यंत, त्या महिला कुठे गेल्या सगळ्या? मग किंवा स्पर्धा परीक्षेच्या निमित्तानं पुण्यातल्या अनेक रस्त्यावरती ती हजारो मुलं रस्त्यावर उतरली, ती मुलं कुठे गेली? मग हा सगळा रोष कुठे गेला? म्हणजे ग्राउंडवरची रिअलिटी वेगळी आहे आणि ॲक्च्युअल निकाल वेगळा आहे. निश्चितपणे चार वाजता
संशय व्यक्त करताय निकालावर?
नाही, आता संशय व्यक्त करण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली ना. कारण एक लक्षात घ्या, दहा दहा कंपनीचे जर सर्वे चुकत असतील तर निश्चितपणे संशय व्यक्त व्हायला माझ्यासारख्या कार्यकर्त्या मनात संशय
ते असं आहे की ते सर्वे जेव्हा चुकले, त्यांनी सांगितलं असतं महायुतीला येणार आणि मग तुम्हाला आले असतं तर तुम्ही त्या सर्वेनं चुक
तसं नाही, तसं माझं आक्षेप त्यावर नाही आहे. एक लक्षात घ्या मॅडम, महाविकास आघाडी किंवा महायुती किती नाही यावी, एकशे पंचेचाळीस ते एकशे पासष्ट हा सर्वसामान्य जनतेच्या मनातला हा कौल होता. म्हणजे कोणी पण यावं, एवढी कट टू कट स्पर्धा राज्यामधल्या वेगवेगळ्या मतदारसंघात झाली. कोणी सांगत नव्हतं की दोनशे पुढे हे सगळे जातील. मला महाराष्ट्राला एक माणूस दाखवा की ज्यांना आत्मविश्वासानं सांगितलं की भाजपा दोनशे पुढे निघून जाईल, महायुती दोनशे पुढे जाऊन जाईल.
नाही, पण मग तुम्ही मान्य का करत नाही? तुम्ही मान्य का करत नाहीयेत की की चुकलं आम्ही, चुकलो आम्ही जनमत जाणून घ्यायला, चुकलो आम्ही जनमानसाचा अंदाज घ्यायला.
मान्य बघा, चार वाजता चार वाजता अधिकृत निकाल ज्या वेळेला चार वाजता अधिकृत निकाल आल्यावर मी भाजपचं अभिनंदन करणारच आहोत, त्याचबरोबर आम्ही आमचं सुद्धा आत्मचिंतन करणार आहोत ना.
माईक घ्या सर.
इलेक्शन कमिशनची वेबसाईट आहे, त्याच्यावर पण तेच निकाल दाखवत आहेत ना.
नाही, निश्चितपणे मी सांगितलं की चार वाजता एकदा अधिकृत
मग चार वाजण्याची वाट
तुम्हाला पराभव
कौल द्या.
का बघताय?
मान्य नाहीये? नाही, एक मला सांगा, तुम्हाला पराभव मान्य नाहीये, तुम्हाला पराभव पचत नाहीये की तुम्हाला ते समजून घ्यायचं नाहीये?
एकदा एकदा नाही नाही जनतेनं दिलेला कौल आम्हाला मान्यच करावा लागेल, ही लोकशाही आहे. परंतु ग्राउंडवरची रिअलिटी काय होती कालपर्यंतची, मतदानापर्यंतची, ही अतिशय वेगळी होती आणि
एक तर असं आहे
आता हे बघा.
आत्ता लागलेला निकाल
काकासाहेब, एक तर असं आहे, एक तर तुम्हाला पराभव निखालसपणे मान्य करावा लागेल आणि म्हणावं लागेल की महायुती आणि भाजपला ज्या जागा मिळाल्या त्या आम्हालाही अकल्पित होत्या, त्या इतक्या मिळाल्याही मान्य करावं लागेल. नाही तर तुम्हाला हे म्हणावं लागेल की आमचा या आकड्यांवर विश्वास नाही, म्हणून यापैकी एक मान्य करावं लागेल. तुमच्याकडे मी परत येते येते पण एकनाथ शिंदे मुख्यमंत्री सध्या बोलतात, त्यांच्याकडे जाऊयात.
जनतेनं.
बल्कि लाना नहीं कि एक थम्पिंग मेजोरिटी से लाना, ये बहुत बड़ी जीत है. मैंने कहा था विधानसभा के सेशन में कि हमारे दो सौ से ज़्यादा सीटें आएगी, वो आज खरा साबित हुआ है. इसे भी, इसका भी मुझे गर्व है कि ये जनता की आवाज़ है, ये जनता की सरकार है और जनता की सरकार जनता के भले के लिए ये सरकार है.
नेताओं के
फोन आया था
और हमारा
कॉल आए, कौन किसके
होम मिनिस्टर का,
सब सब सभी सभी वरिष्ठों के फोन आ गए, अभिनंदन के फोन आ गए.
किसके कॉल आए और क्या क्या शुभकामनाएं दी?
और मैं इतना ये भी कहूँगा कि एक हमारी टीम बनकर हमने काम किया. मैं उप मुख्यमंत्री देवेंद्र जी, उप मुख्यमंत्री अजीत दादा और हमारी पूरी टीम जो है, एक ये महायुति की टीम ने काम किया. और इसीलिए हमने जैसे ये पूरे आ, सभी लोगों ने तय कर लिया कि ये सरकार जो है ये गरीबों की सरकार है और सभी लोगों को न्याय देने वाली सरकार, और टीम वर्क की तरह हम लड़े और जीते.
मुख्यमंत्री पद को लेकर मुख्यमंत्री पद को लेकर
लाडकी बहीण योजना आणि शासन आपल्या दारी या योजनेचा खूप लोकप्रियतेचा फायदा झाला.
लाडकी बहीण योजना आणि शासन आपल्या दारी ये जो हे जे का दोन योजना ज्या आहेत ह्या खूप लोकप्रिय ठरल्या आणि त्यामध्ये मग लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ सगळे आले, सगळे एक इकोसिस्टीम बनवली आणि त्यामुळे हे
जनतेने लाडक्या मुख्यमंत्र्यांना पाठिंबा दिला, जनतेने लाडक्या मुख्यमंत्र्यांना पाठिंबा दिला.
इस वक्त एक बड़ा चर्चा का विषय है.
लाडक्या भावाला लाडक्या भावाला खूप सहकार्य केले, आशीर्वाद दिलेला आहेत आणि नक्की आमची जबाबदारी आता वाढलेली आहे.
चौबीस घंटे वाला सीएम मिलेगा?
आता हे सगळे आकडे आल्यानंतर, सगळे नंबर अंतिम झाल्यानंतर आम्ही तिन्ही पक्ष एकत्र बसू आणि जो निर्णय आहे तो जसा आम्ही समन्वयाने हा निर्णय घेतला तसा समन्वयाने निर्णय तोही होईल.
ज्यादा सीट मतलब मुख्यमंत्री पद है क्या?
एकनाथ शिंदे साहेब, शिंदे साहेब,
ज्यादा सीट मतलब मुख्यमंत्री पद है क्या?
अरे ऐसा ऐसा मैंने कहा मैं यही यही कहूँगा कि अभी यहाँ पर पूरे आंकड़े आने दो, उसके बाद हम तीनों पार्टी बैठेंगी, वरिष्ठों से चर्चा होगी, उसके बाद जो भी होगा समन्वय से होगा.
नहीं नहीं मैं मैं कह रहा हूँ, आपको क्या लगता है?
राजकारणात निवडणुकीच्या प्रचारांमध्ये भाषा घसरली होती, बापापर्यंत भाषा गेली होती, नेत्यांचे एकमेकांचे बाप काढले होते. आज राजकारणात कळालं की एकनाथ शिंदेच खरे बाप आहेत.
नाही, मी बाप नाही, मी कार्यकर्ता आहे, एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि बाप काढला त्यांना, आता बाप दाखवला लोकांनी, त्यामुळे आता जाऊ द्या, त्याच्यामध्ये मला काही जायचं नाही. मी आपलं काम करतोय आणि काम करत राहणार.
सर तुम्हाला सर तुम्हाला पक्षाचे
महाराज की जय. एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हिंदुत्व सम्राट.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या सगळ्या यशाचं श्रेय दिलंय ते त्यांनी ज्या घोष योजना जाहीर केल्या होत्या त्या योजनांच्या दृष्टीनं त्या योजनांवरच लोकांनी विश्वास ठेवला, मतदारांनी विश्वास ठेवला आणि त्यामुळे आपल्याला विजय मिळाला असं त्यांचं म्हणणं आहे. निलेश भोसलेजी, जो पक्ष महाराष्ट्राच्या राजकारणात किंग मेकर ठरणार, गेम चेंजर ठरणार असं वाटलं होतं, तोच पक्ष सहाव्या क्रमांकावर.
निश्चितपणे अतिशय अनपेक्षित निकाल आहे हा. म्हणजे कालपर्यंत ज्या पद्धतीचे ट्रेंड आम्हाला महाराष्ट्रातून कळत होते किंवा ज्या पद्धतीचे एक्झिट पोल होते त्यापेक्षा एकदम वेगळा आणि विपरीत निकाल आलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार ह्या पक्षाच्या मार्फत आम्ही याच्यावरती निश्चितपणे बसून चिंतन करू आणि आमच्याकडनं काय चुकलं याचा अभ्यास आम्ही करण्याचा प्रयत्न करू. पण आज जे दिसतंय की वैयक्तिक लाभ जे वैयक्तिक लाभार्थी वाढवण्याचं काम भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे यांच्या सरकारकडनं होत होतं त्याचा कदाचित त्यांना मोठ्या प्रमाणात फायदा झाला असावा.
बरं, तुमचे दोन मित्र पक्ष काय हे आकड्यांवर विश्वास ठेवायला फार तयार नाही, तुम्ही तरी आहात का?
मी सांगितलंच ना की आमच्याकडनं काय चुका झाल्या त्याचा अभ्यास करणं आम्हाला महत्त्वाचं आहे. शेवटी का मी एक ॲडव्होकेट आहे आणि आमच्याकडे फील्डमध्ये बोलतात की प्रॅक्टिसिंग ॲडव्होकेट आहे की अनेक वर्ष तुम्हाला शिकतच राहावं लागतं. राजकारणाची सोशल पॉलिटिकल फील्ड देखील अशीच असते की अनेक वर्ष तुम्हाला शिकायचं आहे त्यातून. हा याच्यातून देखील आम्ही चांगला धडा घेऊ, पुन्हा जनतेसमोर जाऊ, आमच्या चुका काय झाल्यात त्या सुधारवण्याचा प्रयत्न करू आणि भविष्यामध्ये आणखी महाराष्ट्रासाठी आम्ही काय चांगली कामगिरी करू शकतो याच्यावरती अभ्यास करू.
आपल्या सगळ्या राजकीय विश्लेषकांकडनं त्यांचंही मत मला जाणून घ्यायचंय, पण त्या अगोदर वोट शेअर महाराष्ट्रामध्ये कोणत्या पक्षाला किती टक्के मतदारांनी पसंती दिलेली आहे याचीही आकडेवारी आता समोर येते, ती आकडेवारी बघूयात, कारण जितकी जागांची आकडेवारी महत्वाची असते तितकीच ही आकडेवारी सुद्धा अनेक अर्थानं विश्लेषणासाठी उपयुक्त ठरणारी असते. वोट शेअर काय आहे वेगवेगळ्या पार्टीचा तो बघूयात. वोट शेअर जास्त असून सुद्धा शरद पवार गटाच्या जागा कमी असल्याचं दिसतंय. शरद पवार यांच्या पक्षाचा वोट शेअर आहे अकरा पूर्णांक अडुसष्ट टक्के आणि अजित पवार यांच्या पक्षापेक्षा शरद पवार यांच्या पक्षाचा वोट शेअर जास्त आहे, मात्र तरीही अजित पवार गटाच्या जागा जास्त आहेत आणि शरद पवार यांच्या पक्षाच्या जागा मात्र कमी आहेत. सहाव्या क्रमांकावर शरद पवार यांचा पक्ष आहे. अजित पवार यांच्या पक्षाकडे फक्त दहा पूर्णांक पाच टक्केच वोट शेअर आहे, तर शरद पवार यांच्या पक्षाकडे जास्त वोट शेअर आहे, मात्र तरीही परिस्थिती
आपण जर नीट पाहिलं असेल तर ह्या निवडणुकांमध्ये धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अतिशय मोठ्या प्रमाणात चाललेली, म्हणजे एक एक मतदाराला तीन तीन पाच पाच हजार रुपये देणे इथपर्यंत अनेक मतदारसंघामध्ये हे सगळं वातावरण चाललेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये निश्चितपणे महायुती सरकार ज्या पद्धतीने पैसा वाट
नाही नाही पण वोट शेअर जास्त आहे तुमचा आणि तरीही तुम्हाला तरीही तुम्ही जिंकू शकत नसाल तर याचा अर्थ आहे तुम्ही मॅनेजमेंटमध्ये कमी पडलात.
शंभर टक्के जर मी तेच सांगतो ना तुम्हाला, जर आर्थिक परिस्थिती
ते फक्त कॅश मॅनेजमेंट असू शकत नाही, ते निवडणूक मॅनेजमेंट असायला हवं.
ते मतदान मतदारांना जर थेट पैसे पुरवत असतील, आजच्या तारखेला प्रत्येक माणसाला सगळ्यात मोठी जर भूक येते ती पोटाची भूक आहे. आणि जर थेट निवडणुकीमध्ये पंधरा पंधरा आणि पाच पाच करोड रुपये आपण आपल्या न्यूज चॅनलवरती दाखवलेले कशा ते शिंदे साहेबांच्या उमेदवारांच्या काही गाड्या पकडल्या गेल्यात अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आर्थिक,
नाही, पण तसं असेल तर तुमची मतं कशी वाढतील? वोट शेअर जास्त आहे तुमचा, अर्थात तुम्ही जागाही जास्त लढवल्या होतात.
आम्ही तेच सांगतोय की बाबा ज्यावेळेस आर्थिक खेळ मोठ्या प्रमाणामध्ये होतो त्यावेळेस वोट शेअर जरी जास्त असलं तरी कमी मतांनी पडण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढतं.
तुम्ही इथून मागे जर भाजपच्या काही निवडणुका पाहिल्या असतील, ज्यावेळेस अटल बिहारी वाजपेयीजी वगैरे हे चर्चा करायचे आणि ते सांगायचे की आमचा झिरो पॉईंट वनने वोट शेअर वाढलाय, झिरो पॉईंट टूने कमी झालाय, त्यावेळेस वोट शेअर त्यांचा मेंटेन राहायचा, परंतु सरकार येत नव्हती. त्याच पद्धतीचा आमच्याकडे देखील आता पाहायला मिळतो.
बरं, आता जो वोट शेअर आहे तुम्हाला एकच मिनिट, तो समाधानकारक आहे का की कमी झालाय तुमचा?
तर तुम्हाला
पुन्हा एकदा पाहावं लागेल, आता लगेच थेट तुमच्या वाहिनीवरती बोलणं
आणि तुमचा मागचा मागचा वोट शेअर आणि आत्ताचा वोट शेअर याच्यावर तुलना नाही का होणार?
आणि निश्चितपणे पाहू ना आपण ते, आताच मी लगेच तुमच्या समोर बोलणं उचित ठरणार नाही.
उदय सर.
तुम्हाला असं म्हणायचं आहे का की हे वोटशेअर आणि अ, हे जागांचं गणित जे आहे ते बरोबर नसतं असं म्हणायचं? आणि दुसरं म्हणजे मतदार विकला गेला असं म्हणायचं?
पहा, मी पुन्हा सांगतो तुम्हाला, गोरगरीब ज्यावेळेस स्लममध्ये ज्या माणसाची पाच हजार आणि दहा दहा आणि पंधरा हजार रुपये ते लोक कमवतात, त्यांना जर एका एका विभा एका एका घरामध्ये दहा दहा आणि पंधरा पंधरा हजार जर एका निवडणुकीमध्ये मिळणार असतील तर निश्चितपणे महाराष्ट्राच्या प्रश्नापेक्षा त्याच्या स्वतःच्या घरचा प्रश्न त्याला मोठा वाटतो.
बर, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुनील तटकरे बोलतात. प्रेरणाताई, येते मी तुमच्याकडे.